फॉर्च्युनर घर, सायकर बंगला, रुपेशराजे सरकार यूट्यूब चॅनल. तुमचं जरा थोडंसं आपलं
गेली आणि मामा गेलं काय?
मेडिकलमध्ये डबे देऊन झालेले आहेत सर्वजण, सगळे डबे देऊन झाले. तर आपण आज चाललो आहे घरी. तर पाऊस पण चांगला येत होता, पावसात आपण भिजलो, जाऊयात आपण घरी. तर मित्रांनो खतरनाक म्हणजे आपलं डेको डेकोरेशनचं सगळंच चेंज केले, सगळ्यातल्या थोड्या थोड्या आयडिया आणि आपलं नवीन न्यू इन्व्हेन्शन.
आमचं डेकोरेशन चेंज झालंय जरा मम्मी. आता काय चेंज केलं?
तर ह्यावेळेस तर आपलं डेकोरेशनचं आता शिक्स मंदिराचा सेटअप, बाहेरचा सेटअप लावून घेतलेला आहे, बघू शकताय. तर चालू आहे कामकाज.
मी मगाशी तसंच म्हणलं होतं.
अगं नाही का, ते चांगलं नाही दिसणार. तर आता आपण तो तुम्हाला मित्रांनो फायनल डेकोरेशन झाल्यावर कळणारच.
ती पांढऱ्या ओळखूच येणार नाही तुम्हाला.
तर आपलं ते फक्त तीन चार दिवस डेकोरेशन राहिले मित्रांनो.
अगं तिथे कात्री ही की कुंडी नाही मला कात्री तर काची कात्री दे पटकिनी कापड.
गणपती आगमनाला तर चार दिवसात आपल्याला सगळा खेळ चेंज करायचा आहे. जिंकाना.
मी का बरं?